जिंतूर येलदरी महामार्ग रस्त्यावर दिनांक चार मार्च संध्याकाळी सव्वा सातच्या सुमारास शेनगावहून जिंतूरकडे येणारे ज्ञानेश्वर फकीरा काष्टे वय चाळीस वर्ष तसेच त्यांच्या पत्नी वय पस्तीस वर्ष हे चिचखेडहून जिंतूरकडे जात असताना या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी डांबर टाकलेला असताना हे डांबर रात्रीच्या अंधारामध्ये दिसत नाही. ही जी लाकडाची जी अवस्था आहे ही सकाळी करण्यात आली असल्याचे या ग्रामस्थाचं म्हणणं आहे. रात्री असंच या ठिकाणी टाकीमध्ये सोडून गरम डांबर टाकण्यात आलं होतं आणि रात्रीची वेळ असताना त्यांना दुचाकीवरून दिसलं नाही आणि दुचाकीमध्ये डायरेक्ट या ठिकाणी येऊन डायरेक्टमध्ये ते दोघे नवरा बायको पडले आणि या ठिकाणी असलेल्या ग्रामस्थ नागरिकांनी त्यांना पाहिलं असता त्यांची जे आपण बघू शकता इकडे या ठिकाणी या डांबरमध्ये ज्यावेळेस ते पडले तर या ठिकाणी त्यांच्या थैली आहे, त्या माणसाचा जो चप्पल आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता त्या मावशीची साडी आहे, चप्पल आहे आणि हे दोघे लोक या ठिकाणी जखमी अवस्थेत पडलेले असताना ग्रामस्थांनी त्यांना जिंतूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टर मोहम्मद विखार अहमद यांनी त्यांना प्राथमिक उपचार केले आणि प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. विश- दुसरा विषय असाच आहे की सकाळपासून देखील आता या ग्रामस्थांचं म्हणणं आहे कमीत कमी सात ते आठ जे की दुचाकी स्वार आले किंवा फोर व्हीलर देखील या ठिकाणी या डांबरामुळे नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागलेले. आपण आताच एका चार चाकी वाहनधारकाला देखील भेट दिली, त्याचं देखील म्हणणं आहे की हे डांबर मला दिसलं नाही आणि माझे चारही चाकं यामध्ये अडकले आणि त्यामुळे आता मला किती परेशानी होत आहे. त्यामुळे या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो पण कंत्राटदार असेल त्या कंत्राटदाराला काम एवढंच असते की ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस ज्या शासनाने दिलेल्या नियमावली आहे त्या नियमावलीचं कोणतंही पालन घेत नसल्याचं हे जिवंत उदाहरण आपल्याला दिसत आहे. जेणेकरून या ठिकाणी जर काम करायचं असेल तर या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाय ज्या असतात, विविध अशा खुणा असतात ते लावणे आवश्यक असतात, त्या कोणतेही पथ्य पाळले जात नाही आणि या ठिकाणी थातुरमतुर गड्डे मुतण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे संबंधित त्या पण कंत्राटदाराकडे हे काम देण्यात आले, याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी या परिसरातील नागरिक वाहनधारकांकडून मागणी जोर धरत आहे. दरम्यान त्यांची प्रकृती खालवत असल्याने त्यांना परभणी येथे हलवण्यात आलेले आहे. सकाळपासून दोन ते तीन अपघात देखील या ठिकाणी झाले असल्याचे म्हणणे या ग्रामस्थाचं आहे. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अली.